देव विठ्ठले माझे मावलिये, माझे मावलिये, निदारी कळसवणी वाट मी पाये, निदावरी कळसवणी वाट मी पाये.
तूच सुख करता, तुझं दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, असं म्हणत 10 दिवस पूजा अर्चा करून भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. नाशिक रोड, भारती मठ, सुभाष रोड येथील गेली अनेक वर्षांपासून शिवराज मित्र मंडळाकडून गणेशोत्सवाचं आयोजन करण्यात येतं. अनंत चतुर्दशीला संध्याकाळच्या सुमारास बाप्पांना निरोप देण्याअगोदर बाप्पांची आरती घेण्यात आली. तसंच महाप्रसादाचं वाटप करून मिरवणुकीस सुरुवात झाली. ही मिरवणूक वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करीत शिवराज मित्र मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी वाद्यावर ठेका धरला होता. सदर मिरवणूक भारती मठ, सुभाष रोड, सत्कार पॉईंट, देवळाली गाव मार्गे वालदेवी नदीपात्र बाप्पाचं विसर्जन करून मनोभावे भक्तांकडून निरोप देण्यात आला. मिरवणुकीत शिवराज मित्र मंडळाचे पदाधिकारी आकाश जारस, सोनू वायकर, मयूर बोडके, कल्पेश वायकर, आदित्य जारस, समाधान डाकणे, अमोल नागरे, मयूर सायळ, अनिरुद्ध गांगुर्डे, पप्पू गीते, दीपक पुजारी, नितीन नागरे, गणेश भोजने, संकेत सायळ, अनिकेत पवार, राज बेदाडे, विशाल बोडके, तुषार पवार, नितीन तौर, शुभम नागरे, रोहित फडोळ, अल्केश जॉन, अशोक गोडसे, सागर निस्ताने आदींसह महिला, पुरुष, युवक मंडळाचे सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.